कल्याण पूर्वेकडील कचोरे येथील गावदेवी मंदिरातील देवीच्या चांदीच्या पादुका चोरणाऱ्या तिघांना अखेर टिळकनगर पोलिसांनी अटक केली आहे. राजेश उर्फ राजू वंजारे, कैलास निषाद आणि फारुख अली मोहम्मद हनीफ शेख अशी या तिघांची नावे आहेत. हा प्रकार काही दिवसांपूर्वी समोर आला होता. दुपारच्या सुमारास दर्शन घेण्याच्या बहाण्याने आधी एक चोरटा देवळात शिरला. त्याने देवीची पूजा करत तिला नमस्कार केला. त्यानंतर काही मिनिटांनी बाहेर उभा असणारा दुसरा चोरटा आतमध्ये आला. त्यानेही देवीची पूजा करत तिला नमस्कार केला आणि मग देवीच्या मूर्तीसमोर ठेवलेल्या चांदीच्या पादुका उचलल्या आणि त्यांनी तेथून पळ काढला. दरम्यान हा सर्व प्रकार मंदिरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला. त्यानंतर देवीसमोर चांदीच्या पादुका नसल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी टिळकनगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे या तिघांना अटक केली आणि चोरी केलेल्या 30,000 रुपये किमतीच्या चांदीच्या पादुका हस्तगत केल्या. ही यशस्वी कामगिरी टिळकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक जगन्नाथ शिंदे, सहाय्यक फौजदार सोनवणे, पोलीस हवालदार पगारे, पवार, पोलीस शिपाई राजपूत, सपकाळे, राठोड यांनी केली आहे.